Breaking news! आता कोणालाही खोट्या एफ I आरमध्ये अडकवणं सोपं राहिलेलं नाहीये. नमस्कार, मी ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचा कायदेशीर जनजागृती तज्ज्ञ आणि आज आपण अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या एका अशा निर्णयाबद्दल बोलणार आहोत ज्याने खोट्या केसेस करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.
हो, हे अगदी खरं आहे. जे लोक वैयक्तिक सूड उगवण्यासाठी, मालमत्तेच्या वादात किंवा छोट्या मोठ्या भांडणांमध्ये कायद्याचा सर्रास गैरवापर करत होते, त्यांच्यासाठी आता कायद्याचा मार्ग खूपच अवघड झालाय. कारण आता खेळाचे नियम पूर्णपणे बदलले आहेत. हा सगळा मोठा बदल आला आहे अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या एका महत्त्वाच्या निर्णयातून. ही जी केस स्क्रीनवर दिसते ना, मनोज कुमार पांडे विरुद्ध उत्तर प्रदेश सरकार, हा खटला आता एक मैलाचा दगड ठरणार आहे. चला तर मग समजून घेऊया की हा नवीन आदेश नेमका आहे तरी काय.
म्हणजे आधी काय व्हायचं, पोलीस तपास करायचे, एफ I R खोटी आहे असं वाटलं की एक क्लोजर रिपोर्ट म्हणजे केस बंद केल्याचा अहवाल कोर्टात द्यायचे आणि विषय तिथेच संपायचा. पण आता असं होणार नाही. न्यायालयाने ही जुनी पद्धत आता पूर्णपणे बंद केली आहे.
आता ही नवीन प्रक्रिया जरा लक्ष देऊन समजून घ्या. समजा तपासात एफ I R खोटी निघाली, तर पोलिसांना फक्त क्लोजर रिपोर्ट देऊन चालणार नाही. त्यांना आता तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी पार पाडावी लागेल. म्हणजे काय, तर खोटी तक्रार करणाऱ्या व्यक्तीवर आणि त्या केसमध्ये जे खोटे साक्षीदार होते त्यांच्यावर स्वतंत्र लेखी तक्रार दाखल करणं बंधनकारक आहे. हाच या आदेशाचा खरा गेम चेंजर आहे.
एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. भारतीय न्यायसंहितेचं कलम दोनशे बारा आणि दोनशे सतरा हे स्पष्टपणे सांगतं की पोलिसांना मुद्दाम खोटी माहिती देणं किंवा त्यांची दिशाभूल करणं हा एक गंभीर गुन्हा आहे आणि आता न्यायालय या गुन्ह्याकडे अजिबात कानाडोळा करणार नाही.
आणि हो, भारतीय नागरिक सुरक्षा संहितेचं हे कलम तर आणखी महत्त्वाचं आहे. हे कलम सांगतं की जोपर्यंत पोलीस अधिकारी स्वतः लेखी तक्रार देत नाहीत, तोपर्यंत न्यायालय खोट्या तक्रारदारावर कारवाई सुरूच करू शकत नाही. म्हणूनच पोलिसांची तक्रार ही कारवाई सुरू करण्याची एक कायदेशीर चावी आहे असं समजा.
थांबा, ही गोष्ट फक्त सामान्य नागरिकांपुरती मर्यादित नाहीये. या निर्णयात पोलीस आणि न्यायालयातील अधिकाऱ्यांसाठी सुद्धा एक कडक इशारा दडलेला आहे.
फरक बघा किती मोठा आहे. पूर्वी पोलीस अधिकारी अशा प्रकरणांकडे दुर्लक्ष करू शकत होते, कारण कारवाई न केल्याचा धोका तसा कमीच होता. पण आता आता एफ I R खोटी आढळल्यास उलट तक्रार दाखल करणं त्यांच्यासाठी बंधनकारक आहे आणि जर त्यांनी असं नाही केलं तर ते स्वतःच कायदेशीर अडचणीत येऊ शकतात.
जर तपास करणाऱ्या अधिकाऱ्याने खोट्या तक्रारदाराविरुद्ध तक्रार दाखल करण्यात हलगर्जीपणा केला, तर त्यांच्यावर थेट भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे नव्याण्णव बी नुसार कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवला जाईल. इतकंच नाही, तर विभागीय चौकशी आणि न्यायालयाचा अवमान केल्याबद्दल वेगळी कारवाई होऊ शकते.
ही जबाबदारी फक्त पोलिसांचीच नाही, तर न्यायव्यवस्थेची सुद्धा आहे. आता मॅजिस्ट्रेटला संपूर्ण केस डायरी बारकाईने तपासावी लागेल. पोलिसांकडून उलट तक्रार दाखल झाल्याशिवाय ते क्लोजर रिपोर्ट स्वीकारू शकणार नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मूळ तक्रारदारालाही प्रोटेस्ट पिटिशनद्वारे आपलं म्हणणं मांडण्याची संधी द्यावी लागेल. म्हणजे पोलिसांचा निष्कर्ष चुकीचा आहे हे सांगण्याची संधी मिळेल.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, समजा आपल्यासोबत किंवा आपल्या ओळखीच्या कुणासोबत असं काही घडलं तर नेमकं काय करायचं? अजिबात घाबरून जायचं नाही. आपले हक्क आणि जबाबदाऱ्या काय आहेत हे शांतपणे समजून घ्या.
सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे शांत राहायचं. आपल्या निरापराधपणाचे जे काही पुरावे असतील, मग ते मेसेजेस असोत, रेकॉर्डिंग्ज असोत किंवा इतर कागदपत्र, ते लगेच गोळा करा. केसशी संबंधित प्रत्येक कागद जपून ठेवा आणि एका चांगल्या वकिलाचा सल्ला घ्या. गरज पडल्यास माहितीच्या अधिकाराचा म्हणजेच आर टी आयचा वापर करून सरकारी कागदपत्रसुद्धा मिळवता येतात.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जागरूकता हीच आपली सगळ्यात मोठी ढाल आहे. जोपर्यंत आपण सगळे जागरूक आहोत तोपर्यंत आपल्यावर अन्याय करणं कुणालाही सोपं जाणार नाही. म्हणूनच ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे.
हे समीकरण तर कायम लक्षात ठेवा, एक जागरूक नागरिक एक सुरक्षित नागरिक असतो. आमचं सगळ्यांना एकच आवाहन आहे की कायद्याचा गैरवापर करू नका आणि जर कधी अन्याय झालाच तर त्याचा सामना फक्त आणि फक्त कायदेशीर मार्गानेच करा.
महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाला जागरूक आणि सुरक्षित करण्यासाठी आम्हाला मदत करा. ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच कायदेशीर माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि शेवटी खोट्या तक्रारदारांसाठी एकच संदेश आहे, जर खोटी F I R दाखल केली असेल तर आता उलट केससाठी तयार रहा.
या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.